हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणखीन आपले डेली असतात ब्लॉग, आणखीन रेसिपी असते, जय भीमचे सॉन्ग असतात, आणखीन नवीन नवीन रेसिपी मी दाखवत असते आणि छोट्याशा टिप्स आणि नवशिक्यां ताईंसाठी खूप छान असं मदत होऊन जाईल माझ्या व्हिडिओची बघून. कारण छान छान असा स्वयंपाक असो, पुरणपोळीचा स्वयंपाक, पुन्हा छान अशा भाज्या, जसं की दिवाळीचा स्वयंपाक आणि आपल्या किचनमध्ये जे युजफुल टिप्स आहेत तेही मी सांगत असते. बघा मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आमच्या इकडे आता पाऊस चालू झालेला आहे. इतके दिवस काय एवढा मोठा पाऊस नव्हता, जसं की मेमध्येच पडला होता पाऊस, त्याच्यानंतर आज आलेला आहे. म्हणजे 2 दिवसापासून पाऊस चालूच आहे कंटिन्यू. अशा प्रकारे बघा, काल खूप मोठा पाऊस होता, मी ती शूटिंग वगैरे घेतलेली आहे. आणखीन तुमच्या इकडे आहे का नाही पाऊस हेही कमेंट करून जरूर सांगा. मुंबई पुण्याकडे तर कंटिन्यू चालूच आहे. आणखी बघा, माझं झालं होतं काम, थोडंसं राहिलेच म्हणा. वाजले होते दुपारचे 3 आणि मुलांच्या ट्युशनचा पण हाच टाईम होता, त्यामुळे म्हणलं चला थोडंसं शूटिंग घ्यावं. पुन्हा नंतर आली आहे मी स्वयंपाकाकडे. मग ते झाल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे, जसं की मी 2 दिवसाचा व्हिडिओ ॲड करून टाकलेला आहे. हे होता पहिल्याच्या दिवशी, म्हणजे हो कालचा आणि हे आजचाच आहे. जसं की मी घेतलं आहे बनवायला बेसन. बेसन बनवण्यासाठी काल व्हिडिओ आला नसल्यामुळं म्हणलं ते पण व्हिडिओ बनवून ठेवलेला, आज ॲड केला मी. आणि आजचा आणि कालचा व्हिडिओ दोन्ही एकत्र टाकलेले आहेत. मग बेसन बनवायला घेतलेले आहे, अशा प्रकारे घेतले आहे, सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे. पातेलं म्हणजे कढई. तुम्ही करता का नाही अशा प्रकारे बेसन हेही कमी करून सांगा. बघा मी घेतलं आहे आता हिरवी मिरची, कांदा, टमाटर आणि लसूण बारीक करून त्यानंतर ठेवलेले आहे फ्राय पॅन आणि नॉनस्टिकी आहे हा, जास्त काही यूज करत नाही मी, कधीतरीच करण्यात येतो हा, जसं की कढई वगैरे काही असलं मध्ये तर, नाही तर मग साधं पातेल्यात वगैरे बनवते. तेल टाकल्याच्या नंतर टाकली आहे मोहरी, जिरे मोहरी ॲड आहेत. पूर्ण रेसिपी आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलला पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून सांगा. बघा चांगलं असं जिरे मोहरी तडकल्याच्या नंतर घेतले आहे कांदा, टमाटा आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं ॲड करून छान असं मी भाजून घेते. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कांदा थोडंसं बारीक करून घेतला आहे मिक्सरमध्ये आणि ती पण ॲड करते. खूप छान असं लागतं असं बेसन वगैरे कधीमधी. अशा छोट्या मोठ्या रेसिपी आहेतच माझ्या डेलीच्या म्हणा. आणखीन छोट्या मोठ्या टिप्स पण असतातच आपल्या चॅनलवरती. बघा छान असं कांदा भाजून घेतलेला आहे आणि टमाटर, कढीपत्ता त्यानंतर ॲड करणार आहे मी, जसं की मी हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे करून ठेवलेली आहे ते.
आणखी नवीन खूप सारे आपले ताई दादा जोडलेले आहेत, त्यांचं पण मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या तुमचा सर्वांचा. आणखीन काही असं मला ताईनं विचारल्या होत्या की डेली ब्लॉग टाकत जावा किंवा छान वाटतं तुमचे व्हिडिओ बघायला, खूप छान वाटतं तुमच्या अशा कमेंट वगैरे वाचून मनाला एक आपुलकी लागून जाते की आपल्याला कोणीतरी बघणारे आहेत, छान अशा कमेंट येतात, उत्सुकता असते, तुमच्या कमेंटची वाट पाहतच असते मी. आणखीन असाच सपोर्ट असू द्या कायमचा आणि लवकरच होईल आपला वॉच टाईम कंप्लीट, थोडा राहिलेला आहे. मी जसं की गुड न्यूज देईनच लवकर, आपलं काय ते वॉच टाईम कंप्लीट झालेलं वगैरे सांगेनच तुम्हाला. सपोर्ट असंच असू द्या. बघा, अशा प्रकारे घेतले आहे मी आता मसाला मस्त असा भाजून लगेच फोडणी देऊन घेते. पाणी ॲड करायचं आहे आता. आणि पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी शेअर करायचा प्रयत्न करतच असते मी, परंतु डेली ब्लॉग असल्यामुळं मी दोन्हीही दाखवते. कधी माझं रुटीन दाखवते किंवा कधी स्वयंपाक दाखवते, कधी कोणत्या छोट्या मोठ्या टिप्स असतात, कधी शिलाईचं किंवा कधी बाहेर गेलेलं, असे छोटे मोठे व्हिडिओ असतात ते मी स्वतःच ॲड करून टाकत असते. जास्त काही असं मला एकदम प्रोफेशनल वगैरे नाही. मुलं असतात आपल्या आपल्या शिक्षणाच्या नादात आणि हे पण असतात कामामध्ये, म्हणून मी जास्त कोणाला फोर्स करत नाही की माझे व्हिडिओ बनवा वगैरे. जितकं मला वेळ मिळेल तितकं बनवते आणि टाकते व्हिडिओ, जसं वेळ मिळेल तसे. असं घेतलं आहे बघा पाणी ॲड करून. खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वगैरे वाचल्याच्या नंतर, छान वाटतं एक मनाला एक तसली मिळते बरं, आपण बनवत आहोत काहीतरी आणि कुणाला तरी आवडते, खूप छान वाटतं. अशा प्रकारे घेतले आहे बेसन चाळून आणि बेसन एकदा दळून आणून ठेवलं होतं. गावाकडली हो डाळ होती, ती छान अशी निवडून जात्यावर बनवलेली होती डाळ, तीच मिक्स म्हणजे काय म्हणतात नीट करून गिरणीमधून दळून आणलेली आहे. खूप छान लागतं असं घरगुती डाळीचं बेसन. तुम्हाला आवडतं का नाही कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे आता हटून घेते मी. ही आहे माझ्याकडे मॅशर. खूप आवडते छान अशी तांदळाची भाकर किंवा ज्वारीची भाकरी आणि बेसन हिरव्या मिरचीमधलं, कोणी कोणी ह्याला खरडा पण म्हणतात है ना. झणझणीत असं हिरव्या मिरचीतले बेसन अप्रतिम अशी टेस्ट लागते, जसं की ठेचा आणि हिरव्या मिरचीचं बेसन खूप छान लागतं. गावरानी पद्धतीत आपल्या छान अशी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. ज्वारीची भाकरी पण बनवली आहे मी, दाखवेनच पुढे. आणि कसं आहे, एक दोन दिवसाची व्हिडिओ ॲड करून टाकले ना थोडंसं मोठे होतात. तुम्हाला आवडतात का नाही असे मोठे व्हिडिओ बघायला, जर कमेंट करून जरूर सांगा. का कारण कुणी थांबतं न थांबतं, पूर्ण व्हिडिओ बघतं न बघतं, म्हणून मी काय करते छोटे छोटे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते. जर बघणारे जर आवडीनं म्हणतील मला हो चालते ताई टाका मोठे व्हिडिओ, तर जरूर मी मोठे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन.
मला पण एडिटिंगला तेवढी काही वाटणार नाही. जर मोठे जर तुम्हाला बघायला आवडत असतील व्हिडिओ तर बनवेनच. आता छान असं शिजू दे 10-15 मिनटं, म्हणजे का कच्चा असं लागणार नाही बेसन, त्यासाठी. सकाळचा टाईम होता हा 7चा. चहा पाणी झालेलं होतं, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या होत्या. आता चहा पाणी करून लेकरं निघतीलच. आणखीन माझं झालेलं आहे आता स्वयंपाकाची सुरुवात, म्हणजे बेसन झालेलं आहे. आता भाकरी भाकरी करणार. लेकरं गेले, त्यानंतर लगेच भाकरी बनवून घेते. तेवढ्यात ह्यांनी लावलेले होते होम थिएटर. काल दाखवले होते सर्वांना व्हिडिओ आपण बनवलेच आहे, ओपनिंग वगैरे केलेलं. मग फिटिंग वगैरे केल्याच्यानंतर हे असं वाजते दाखवले ते. आता आवाज मी मोठा करणार होते, बरं तेवढ्यात मला कॉपीराईट येईल, त्यासाठी आवाज मोठा नाही दाखवलं. छान लावलेत गाणं, भीमाचे गाणे लावलेले आहेत. नाव भलत्याचं घेते उठी असं गाणं असं बोल आहे. खूप छान गाणे लावले होते, जय भीम सॉन्ग. मग नंतर लगेच दुपारचा हा मेनू आहे, शनिवारचाच आहे हा. दुपारून बनवले आहेत मस्त असे भज्जे तळून घेतले आहेत. स्टार्टिंगला हिरव्या मिरच्या कवळ्या बघून थोडंसं मीठ भुरळलं आहे वरती. खूप छान लागतात अशा मिरच्या खायला भज्यासोबत, तर जसं की आपल्याला बाहेर मिळतात तसं त्या प्रकारे. आणि तुम्हाला एक छोटीशी मी टिप्स सांगते बरं. आपण न सोडा घालता फुगलेले छान असे आणि मधून न कच्चे राहता छान भजे होतील कसे. मी काय करते, ज्यावेळेस आपण पीठ मिक्स करतो ना, जसं मी टाकलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे 2 वाट्या हरभरा डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ ॲड करते. जर सोडा जर तुम्हाला टाकायचा नसेल तर मी मी सतत बरं असं जर भजी करायचे असले ना, बाहेर थोडंसं मी गव्हाचं पीठ ॲड करते. आणि अशा प्रकारे होतात भजी, खूप छान लागतात बरं. आणि छान होईल आपले भजे. हे हळद, मीठ, मिरची टाकून मस्त असं कालवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडीशी कांदा पात होती शिल्लक घरात, ती पण ॲड केलेली आहे. तळलेले आहेत भजे. सगळ्यांची फरमाईश होती, पाऊस चालूच होता बाहेर, त्यामुळे मला चला भजे होऊन जाऊ देत. चहा भजे पावसामध्ये कोणाकोणाला आवडतात हे कमेंट करून जरूर सांगा. कशी वाटते आजची रेसिपी हे कमेंट करून सांगा. मग लगेच मला चला थोडंसं शूट घ्यावं म्हणलं, थोडं छान दिसण्यासाठी डेकोरेशन वगैरे करून ठेवलं.
दाखवत आहे आता मस्त असा खमंग ढोकळा, मऊ आणि लुसलुशीत असा बनणारा.
त्यानंतर लगेच संध्या
घेतला आहे मी 1 वाटी बेसन आणि तो बेसन चाळून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण चाळताना मिक्स होऊन जाईल. आणि ही आहे साखर, ही आहे लिंबू सत्व आणि मीठ. चवीनुसार जेवढी आपली क्वांटिटी आहे तेवढं घ्या तुम्ही. 2 चमचे साखर आहे, 1 चमचा लिंबू सत्व, अर्धा चमचा मीठ. अशा प्रकारे आता सर्व मी मिक्स करून घेते. आता याच्यात पाणी घेते आणि हे जे आपले एवढे घेतलेले आहेत मीठ, लिंबू सत्व, हे तिन्ही ॲड करते.
ठेवला आहे मी गरम व्हायला. इडली पात्र अशा प्रकारे पालथं ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी घेते आणि ह्याच्यामध्ये बनवणार आहे मी ढोकळा. हे घेतले आहे तेल लावण्यासाठी आणि हे मिक्स करण्यासाठी. अशा प्रकारे आता हे सगळं ॲड करून छान असं मिक्स करून घ्यायचं. छान असं फेटून घेते, हे पूर्ण एकजीव होऊन जाईल टाकल्याच्या नंतर. आता झालं आहे मिक्स अशा प्रकारे. आता मी घेते बेसन चाळून. अशा प्रकारे आता चाळून घेते पूर्ण पीठ. एक वाटी आहे आपली बेसन. चाळून घेतलेलं एक जीव होऊन जाईल. मी हळदही टाकली आहे मध्ये. अशा प्रकारे घेतले आहे हळद आणि बेसन चाळून. आता हे ॲड करते.
लय नाव ठेवालीस.
अशा प्रकारे घेते आता मिक्स करून पूर्ण. आणि सर्व सगळ्यात मोठी ही स्टेप आहे का, कारण पूर्णपणे मिक्स करून छान असं पाणी आणि बेसन पण एकजीव व्हायला पाहिजे, गुटळ्या नाहीत व्हायला पाहिजे. थोडा वेळ रेस्ट करायला प्लेट झाकून ठेवून द्यायचं. पूर्णपणे असं मिक्स झालं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं. आता 5 मिनिट रेस्ट केले ठेवून देते. प्रकारे झालेलं आहे बॅटर आपलं. कसं असं बुडबुडे येतात. झाले 10 ते 15 मिनटं मी ठेवले होते रेस्ट करायला. अशा प्रकारे आता मी इनो ॲड करून घेते. तुम्ही खायचा सोडाही ॲड करू शकता. अशा प्रकारे आता बघा ह्याचं कॉम्बिनेशन कसं होतं. आणि शक्यतो एका साईडनं हलवून घ्यायचं. बघा आता पूर्ण दुप्पट होतं हे बॅटर, पटकन मला घ्यावं लागेल धरे. अशा प्रकारे आता हे दुप्पट होतं जी बॅटर आपलं आहे ते पूर्णपणे मिक्स करायचं. स्टॉप कर. पूर्ण असं मी टाकून घेते बॅटर. अशा प्रकारे ज्यावेळेस आपण इनो किंवा खायचा सोडा ॲड करतो त्यावेळेस पूर्ण बॅटर आहेत ते बबल्स पूर्ण काढून घ्यायचं, नाही तर मग असं हळूच डॅप करून म्हणजे आपटून घ्यायचं. मधून असं बघा बुडबुडे निघत आहेत. उकळी आलेली आहे आता पाण्याला आणि मस्त असं स्टीमर पण झालेलं आहे आपलं. आता मी असंच बनवते, कढईमध्ये वगैरे बनवण्यापेक्षा. अशा प्रकारे आता ठेवते उकळत्या पाण्यावरती. आता मस्त असं ढोकळा फुगल.
प्रकारे मस्त असं आता स्टीम 10-15 10 मिनिट झालेले आहेत. बघते कसं झाले. वाव, बघा खूप छान असं फुगलं आहे, परंतु आणखीन कच्चंच असेल, अजून 10-5 मिनिट ठेवते. कढीपत्ता घेतलेला तडक्यासाठी. तेल झालेलं आहे गरम, आता मोहरी टाकते आणि मोहरी त्यासाठी टाकून घेते. छान अशी तडतडलीच्या नंतर कढीपत्ता. अशा प्रकारे मोहरी फुटलेली आहे. आता टाकते कढीपत्ता आणि मिरची. आपण असं वेगळं पण सिरप बनवून टाकू शकतो ढोकळ्यावर. ढोकळा थोडासा थंड झाला ना, त्याच्यामध्ये साखर टाकून पाणी मिक्स करून सिरप बनवायचं आणि तडका टाकण्याच्या आधीच पाणी ॲड करायचं, जे आपण सिरप बनवलेलं आहे ते. आता इथे झाली आहे मस्त अशी फोडणी. मी बंद करले गॅस. आता असंच मी ॲड करणार आहे ढोकळ्यावरती पाणी. अशा प्रकारे आता साखर मेल्ट होऊ द्यायची. इतकी टाकते मी साखर. तुम्ही मीठही टाकू शकता थोडंसं आपल्या चवीनुसार. बघू आपला ढोकळा कसं झाला आहे आता. गॅस मी बंदच केलेला आहे. वाव, खूप छान असा फुगलेला तर आहेच. बघू आता नाईफ मी हे करून घेते. अशा प्रकारे आपला ढोकळा शिजलेला आहे. हे बघा, तर प्रकारे आपला ढोकळा आता उतरून घेतलेला आहे मी. इकडे तडका झालेला आहे रेडी. आता थंड झाल्याच्या नंतर तडका टाकते. बहुत शिजलेला आहे का नाही. क्लीन निघाला आहे बघा. आता थंड होऊ देते. थंड झालेला आहे. आता थोडा कट करून घेते आणि ह्याच्यामध्येच आपल्याला तडका टाकायचा आहे.
लावलो.
अशा प्रकारे घेतलेत खापा करून. आता देते तडका टाकून. अशा प्रकारे बनवलेलं आहे. आता थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. दिसायला आपल्याला दिसतं 5 मिनिटाचं, पण तो खूप सारी मेहनत असते. प्लीज पहिली वेळेस जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणखीन गरमच आहे, थंड होऊ देते. अशा प्रकारे तडका ॲड करून घेतलेला आहे. आता हे छान असं मुरू देते. खूप छान असं फ्लफी असं झालेलं आहे. बघा अशा झालेलं आहे, एकदम फ्लफी मस्त असं देत आहे मुलांना आता.
एवढं गादी का वाटते.
मस्त आपलं तीन गरम आहे.
कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
थंड होऊ दे, थंड होऊ दे.